जेव्हा कायद्याचा रक्षकच कायद्याचा भक्षक बनतो त्यावेळेस पुढं काय? एक गंभीर आणि धक्कादायक प्रकार ग्रामीण भागामध्ये उघडकीस आलेला आहे. शहरी भागामध्ये काही टोळ्याचे युद्ध आढळलं, काही drugs ठिकाणी आढळले, काही मोठ्या प्रमाणाच्या चोऱ्या आढळल्या, काही ठिकाणी ए टी एम फोडताना आढळले, काही ठिकाणी बँकांना चोऱ्या झाल्या. परंतु ग्रामीण भागामध्ये असे प्रकार कमी पाहायला मिळतात आणि हा जो प्रकार आहे हा अत्यंत गंभीर आहे, कारण याची पाळेमुळे ग्रामीण भागात रुजलेली आहेत. ही सुद्धा म्हणजे विचार करण्यासारखी बाब आहे. या पुरोगामी महाराष्ट्राला ही लाजीरवाणी बाब या ठिकाणी आहे आणि तरुण पिढीला व्यसनाधीनकडे घेऊन जाणारी बाब, व्यसनाधीनतेला प्रोत्साहन देणारी बाब या ठिकाणी आहे. आपण जर नवीन असाल तर हा व्हिडिओ सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे यातून नेमकं काय म्हणायचं हे आपल्याला कळेल आणि जर काही वाटलं तर कमेंट मात्र जरूर करा. तर लातूरमध्ये अशा प्रकारची ही घटना घडलेली आहे आणि <clears throat> मुंबईतील police विभागाचा एक हवालदार हा या ठिकाणी हे कृत्य करतोय. तो मुंबईत सेवे सर्व्हिसला आहे आणि लातूरच्या तो ग्रामीण भागातला आहे, म्हणजे याचं कनेक्शन थेट मुंबईशी जुळत आहे. तर मुंबईत नोकरी करत असलेल्या या पोलिसानं थेट आपल्या गावातच ही करामत या ठिकाणी केलेली आहे आणि ज्याची राज्यभर या ठिकाणी चर्चा सुरू आहे. हा प्रकार लातूरच्या चाकूर तालुक्यातील रोहिणा गावात या ठिकाणी घडलेला आहे. स्वतःच्या शेतीमध्ये या महाशयांनी हा प्रकार घडवून आणलेला आहे. महसूल गुप्तचर संचालनालयाच्या अधिकाऱ्यांना एक सुगावा लागला, खबर लागली, माहिती मिळाली आणि त्यांनी मग स्थानिकांशी संपर्क करून याची पाळंमुळं खोदण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्या ठिकाणी धाड टाकली आणि मोठ्या प्रमाणात ही कारवाई त्यांनी केली आणि या छापेमारीमध्ये त्यांना मोठ्या प्रकारचं घबाड सापडले. यात अकरा किलो सहासष्ट ग्रॅम मेफोड्रिन नावाचं drugs मिळाले. म्हणजे हा एकूण प्रकार कशा भोवती फिरतो तर drugs भोवती फिरतो. तर हा कायद्याचा रक्षक कायद्याचा भक्षक आहे. police दलात तो नोकरीला आहे, मात्र त्यानं या खेड्यातील आपल्या शेतामध्ये याचा एक कारखानाच त्या ठिकाणी त्यानं सुरू केलेला आहे आणि हे सारं या ठिकाणी असं हे गंभीर घडलेलं आहे आणि पोलिसांनी यातील त्याच्या सहकार्यासह एक सात लोकांना बेड्या ठोकलेल्या आहेत आणि आता त्यांना त्या ठिकाणी पुढील कारवाई सुरू आहे. तर हा मुंबईत नोकरीला असणारा हवालदार आठवड्यातून दोन वेळा आपल्या ब्रिझा गाडीनं गावी यायचा. गावी त्याच्या चकरा जास्त प्रमाणात सुरू होत्या आणि येताना तो ड्रग्जचं सामान आणायचा. पोलिसाच्या वर्दी आडून हे काळे गोरखधंदे करण्याचं काम सर्रासपणे सुरू होतं. हे मोठ्या शहरातच नाही तर छोट्या गावातही ड्रगच्या धुरात व नशेत हरवत जाण्याला कायद्याचा रक्षक जबाबदार असेल तर ही किती गंभीर घटना आहे याची कल्पना न केलेली बरी. देशासह राज्यात अंमली पदार्थ, drugs, गुटखा तस्करीच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे आणि या अंमली पदार्थाच्या आहारी गेल्यानं तरुण पिढीचं आयुष्य बर्बाद होत आहे, उद्ध्वस्त होत आहे आणि शासन हे अंमली पदार्थाच्या तस्करी बंद करण्याचा प्रयत्न करत आहेत, धोरण आखत आहे, अनेक ठिकाणी धाडी टाकत आहेत. अनेक बड्या लोकांची म्हणजे राजकारणी असतील, अधिकारी असतील, त्यांची बिघडलेली मुलं यात सापडलेली आहेत. मात्र ग्रामीण भागामध्ये याची पाळेमुळे येतील, रुजतील याची कोणी कल्पना केली नव्हती. मात्र आता ते घडताना दिसून येत आहे. शेतात पत्र्याच्या शेडमध्ये त्यांना अशा प्रकारचा ड drugs बना बनवण्याचा बेकायदेशीर हा कायदा कारखाना या ठिकाणी थाटला होता आणि हा <clears throat> तिथं मुंबईला जरी सेवेला असला तरी गावाकडे येऊन अशा प्रकारचा हा कारनामा तो करत होता आणि चाकूर पोलीस ठाण्यात अशा प्रकारचा गुन्हा नोंद झालेला आहे आणि अनेक साहित्यासह त्याला या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. म्हणजे आता अशा जर घटना या महाराष्ट्रामध्ये घडत असतील, खरं पाहिलं तर मुलं चांगला चांगल्या मार्गाला कसे नेता येईल, तरुणाईला चांगल्या दिशेने कसं घेऊन जाता येईल याचा प्रयत्न हा या ठिकाणी झाला पाहिजे, या यावर मंथन या ठिकाणी झालं पाहिजे. परंतु दुर्दैवाची बाब आहे, जर कायद्याचे रक्षकच कायद्याचे भक्षक निघत असतील तर मग न्याय मागायचा कोणाकडे?